ब्रेकिंग न्यूज आली आहे. वाडा तालुक्यातील कोणे मंडळ अधिकारी आणि कोणे सजाच्या महिला तलाठी यांना लाच घेताना लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले आहे. या कारवाईमुळे महसूल कर्मचाऱ्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या वडिलांच्या मालकी असलेल्या जमिनीच्या सातबाऱ्यावरील मयत नातेवाईकांची नावे कमी करून त्यांच्या वारसांची नावे नोंदवण्यासाठी तक्रारदाराने तलाठी यांच्याकडे अर्ज केला होता. तसेच तक्रारदारांच्या चुलत भाऊ बहिणींच्या जमिनीच्या सातबाऱ्यावरील नावांमध्ये बदल करण्यासाठी तक्रारदाराने तहसीलदार वाडा यांच्या कार्यालयात केलेल्या अर्जाची चौकशी मंडळ अधिकाऱ्यांकडे केली होती. वरीलप्रमाणे दोन्ही कामे करण्यासाठी मंडळ अधिकारी किरण राठोड यांनी पंचवीस हजार तर तलाठी चैत्राली कुटे यांनी पाच हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. त्याप्रमाणे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने आज ही कारवाई मंगळवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या सायंकाळच्या सुमारास सापळा रचून दोघांना पैसे घेताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई पालघर लाच लुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक दयानंद गावडे, पोलीस निरीक्षक शिरीष चौधरी, पोलीस हवालदार दीपक सुमडा, अमित चव्हाण, संजय सुतार, नवनाथ भगत, नितीन पागधरे, योगेश धारणे, विलास भोये, निशिगंधा मांजरेकर, जितेंद्र गवळे, सखाराम दोडे यांच्या पथकाने केली आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.